शिवाजी महाराजांनी या राज्यातली जनता, या राज्यातला शेतकरी सुखी झाला पाहिजे, इथल्या महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे, इथली गोरगरीब जनता सुखाने नांदली पाहिजे असा आदेश होता. तुम्ही सुद्धा आमच्या सर्वसामान्य जनतेला असा आदेश द्या की बिबट्या दिसला की त्याला मारा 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 अशा पद्धतीचा तुम्ही आदेश द्या, कारण ते तुमच्या हातात आहे. जरी येवले भाऊंनी या ठिकाणी कायद्याने सांगितलं असेल तरी मुख्यमंत्र्यांचा, वनमंत्र्यांचा या ठिकाणी आदेश हवाच नसतो. खरं तर वनमंत्री गणेशजी नाईक साहेबांकडे हजारो एकर जमिनी, या महाराष्ट्रातल्या आजी माजी मंत्र्यांकडे, आजी माजी आमदारांकडे, खासदारांकडे, देशाच्या मंत्र्यांकडे हजारो एकर, शेकडो एकर जमीन आहे. त्या जमिनीमध्ये वन खात्याकडे बिबटे ठेवायला जागा नाही, त्यांनी तिथं फार्म हाऊस उभे करावा आणि पकडलेले बिबटे सगळ्या त्यांच्या फार्म हाऊस मध्ये ठेवावा आणि त्यांनी सफारी म्हणून आतमध्ये कुटुंबासहित फिरून यावं. खरं तर सरकारने याची दखल घेतली पाहिजे, कारण सरकारवर विश्वास ठेवा.
त्याला परत जिवंत करू होऊ शकत नाही, पण सर्वांनी न्याय द्यायचा प्रयत्न करा.
त्यानंतर प्राध्यापक.
शिवाजी महाराजांनी या राज्यातली जनता, या राज्यातला शेतकरी सुखी झाला पाहिजे, इथल्या महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे, इथली गोरगरीब जनता सुखाने नांदली पाहिजे असा आदेश होता. तुम्ही सुद्धा आमच्या सर्वसामान्य जनतेला असा आदेश द्या की बिबट्या दिसला की त्याला मारा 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 अशा पद्धतीचा तुम्ही आदेश द्या, कारण ते तुमच्या हातात आहे. जरी येवले भाऊंनी या ठिकाणी कायद्याने सांगितलं असेल तरी मुख्यमंत्र्यांचा, वनमंत्र्यांचा या ठिकाणी आदेश हवाच नसतो. खरं तर वनमंत्री गणेशजी नाईक साहेबांकडे हजारो एकर जमिनी, या महाराष्ट्रातल्या आजी माजी मंत्र्यांकडे, आजी माजी आमदारांकडे, खासदारांकडे, देशाच्या मंत्र्यांकडे हजारो एकर, शेकडो एकर जमीन आहे. त्या जमिनीमध्ये वन खात्याकडे बिबटे ठेवायला जागा नाही, त्यांनी तिथं फार्म हाऊस उभे करावा आणि पकडलेले बिबटे सगळ्या त्यांच्या फार्म हाऊस मध्ये ठेवावा आणि त्यांनी सफारी म्हणून आतमध्ये कुटुंबासहित फिरून यावं. खरं तर सरकारने याची दखल घेतली पाहिजे, कारण सरकारवर विश्वास ठेवा.
परंतु तो जीव गेला. प्रत्येक माणसाची किंमत ही पंचवीस लाख आता नाही. मग माझं शासनाला एकच विनंती आहे, तुम्ही एक वाघ मारा, पंचवीस लाख आम्ही तुम्हाला देतो. कारण आमच्या माणसाची किंमत तुम्ही वाघापेक्षा जर कमी करत असाल तर कायदा कोणासाठी आहे? कारण कायदा हा माणूस निर्माण करत असतो. तुम्हाला म्हणता ना हे वनमध्ये इथे बिबटे मान्य, तुम्ही तिथे बदल करा. तुम्ही नोटाबंदी करू शकता राज्यात, तुम्ही सरकार बदलू शकता, कायदा का बदलू शकत नाही हा माझा सरकारला प्रश्न आहे. कारण एक जीव गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, सरकार येतं, प्रतिनिधी येतात, आश्वासन देतात, आश्वासन दिली जातात. आजची आजची घटना झाली नसती, सगळेजण असे शांत पडले असते. पण आज मी बेल्यावर आलो, काल घटना बघितली, त्या मुलाची अवस्था बघितली, खरंच डोळ्यात पाणी आलं. अशी घटना प्रत्येक कुटुंबामध्ये घडू शकते. कारण आपल्या पंचकृषीला अशी घटना आहे. कारण शेजारच्या झालं थोडा आपण.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.